बापरे, तर नाही गाडी चालवतोय कितीला?
काकीला दाखव, काकीला दाखव.
काकी माझे ब्लॉग बघता तर बघा, एकशे दहाला गाडी आहे, सांभाळा जरा याला. हा बघा, आवरायला आवरा एवढं.
आवरा.
ए बाई, सगळ्यांचे फोटो आहेत ना घरी? मस्करी मस्करी मस्करी. हा, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. अरे लाईट लाव मित्रा, अरे अरे ए भाई लाईट लाव. ए, ए. आता जस्ट आम्ही जी एन पी टी रोडला आहे आणि आपले पब्लिक आलेले आहे बारा वाजता. का आता और पब्लिक
येतो नाही. अरे ओटीपी दे ना त्याला. काय video video काढतो?
Two two four five.
Seat यार, क्या यार ओला चलाएगा मैं.
Sir OTP low.
तर अरे थांब जरा, बोलू देते व्हिडिओमध्ये. हा, आता आम्ही चाललेलो आहे, टायटलवरून तुम्हाला कळालं असेल तर बघत राहतो मी व्हिडिओमध्ये. ओ टी पी देत नाही कधीपासून.
इथून कोल्हापूर, तिकडून गोवा.
तिकडून आता इथून स्टार्ट केलं आम्ही. अं, बा- गाडी बघ आमची सिक्स्टी सेवन, आम्ही सत्तरच्या वर जात नाही गाडी. ज्या जास्ती असतं सत्तर एकाहत्तर गेली तर, नाही तर नाही जास्त वरती. हा
बहात्तरला लॉक आहे गाडी.
C N G भर, C N G C N G.
हा तर नाही. पण हे स्पीडचं काय, स्पीड का ना पळत आहे गाडी?
अरे बहात्तरला लॉक आहे.
बहात्तरला लॉक आहे का गाडी? ठीक आहे, बघत राहा. आता आपण जाऊया डायरेक्ट सी एन जी भरूया. आता बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये, जुडून राहा, व्हिडिओ स्किप करू नका.
अरे अमितला नाही दाखवलं यार.
अरे अमित, अमित यार, अमित यार बसलेले राहा.
भाई चॅनल बंद करायला लागेल भाई, तुला दाखवतो.
चला जाऊया. काय म्हणा, काय बोलतो मग? मग काय, किती दिवसाने आपण लांब चाललोय, भरपूर टायमानंतर लांब चाललोय.
भरपूर टायमानंतर चाललोय आता लांब.
सी एन जी भरायला थांबलेला होता. महानगर अं, महाराष्ट्र शासन माणूस का आमचा पचका झाला टोल नाक्यावर. महाराष्ट्र सरकार लिहून पण आम्हाला टोल द्यायला लागला. का आता अशी? हा सुमित, भारत सरकार बोलून पण आम्हाला टोल द्यायला लागला. काय बोलतो सुमित, भारत सरकार बोलून पण टोल द्यायला लागला.
काय टोल द्यावा लागतो बाबा.
द्यावं लागतं आता काय. चला सी एन जी भरे आणि निघून जाऊया इथून.
नंबरवर पाई पटापट.
बघ एवढं भारत भारत नंबर पासिंगचे नंबर आहे, आता काय बोलणार. श्शे.
तर जस्ट आम्ही पुण्यात एंटर केलेलं आहे, म्हणजे पुण्याच्या एक्सप्रेस संपलेला आणि पुण्यात एंटर केलेला आपण. पुण्याच्या रोडला आहे, पोचलो आहे. दोन तासात अं, पार पडलेला आम्ही पनवेल ते पुणे. काय तर नाही गाडी चालत आहे.
पनवेल ते पुणा.
पनवेल ते पुन्हा दोन तास, दोन तास.
दोन तासात भाई एकदम. पनवेल पण नाही रे दादा, आपण उलव्यातून पुन्हा आलोय.
उलव्या उलव्यातून, तेच उलव्यातून रे, उलव्यातून पुणे दोन तास विथ टाटा पंच. नुसती दोनशे तीनशे पळ पळवतो आणली गाडी. जोक सपाट, दोनशे तीस स्पीड पण नाही. चला बघूया कसं सफर होतं अजून, आरामात जाऊया पुढं पुढं. चला जस्ट आम्ही पुण्यात पोहोचलेलो आहे.
आणि हा ट्रक ड्रायव्हर कुठला आहे का माहिती?
ट्रक सर सर तुमचा ट्रक कुठला? हा वाला आहे का?
तो तो पाठीमागे लावलाय.
पाच तो वाला आहे का? हा सुमित, जस्ट आम्ही आता पुन्हा पोहोचलेलो आहे. ट्रक ड्रायव्हर भेटलेला आम्हाला. दादा त्या त्या साईडला तुम्हाला वळायला भेटेल काय?
जेसीबी घेऊन आले, जेसीबी.
मॅगी सांगितलेले भाऊने, मॅगी बनवून देतोय कधी पासून, आता बघू काय म्हणा दादा. का गाडी चालवतोय म्हण, मस्त चालवतो ना तू गाडी? तर सुमित भाऊ बिझी आहेत. <laughs> दोन तासात पुणे भाई, येडा आहे काय? रॉकेट नॉच चालू केला म्हणून, नाहीतर भाई पोचलो असतो अजून. हे भाई झालं की नाही? झालं, होतंय होतंय.
मॅगी कशी बनताय बघतोय रे.
हो नाईस. आम्ही वेळेला वेळेला वेळ दिलाय, म्हणजे वेळेचा जो घाट आहे तो उतरलेला आहे. आम्ही शेट पण आला आपल्यासोबत. हे कुठे कुठे गेले पाहिजे लोक? आणि आमची गाडी आम्हाला भेटलेली इथं थांबले ते लोक. झोपाझोपी इन the mix. आता काय सेठ लोक थांबलेत भाई. हे गाडी लॉक केली का तू?
गाडी लॉक केली का? ठीक आहे. पण काय माहिती आहे काय
फॉर्च्युनर विकायची का विचार?
आई जुनी आम्हाला तर द्या गाडी. अरे नंबर पण कडक आहे गाडीचा भाई, नंबर पण नव्याण्णव चव्वेचाळीस. गाडी विकायची आहे. अं, जास्तीत जास्त सहा लाख भेटेल गाडीचे, जास्त नाही भेटणार. हो इथं बघ लेटी आहे ते बघ, काय चोईले गाडी बिडी लावून लेटी आहे ही पब्लिक भाई. इथं जास्त करून लेटीला
बघ तिथंच ते बघ या गाडीत पण.
भाई, सगळे लेट आहेत भाई, सगळे लेट आहेत. चला आपण आता काय आता चला जाऊया आपण थोडा वेळ चाय बी पिऊन मस्त.
कोकणातले रस्ते आहेत ना रे मित्रा, कोकणातल्या इथे झोप झोप निघालीच पाहिजे उडून.
आता काय lemon tea
Lemon tea, lemon tea,
हा लेमन टी ना.
काय एवढं कधीपासून लेमन टीच पितोय.
लेमन टी भेटतच नाही आता, इथे भेटली.
हम्म, चला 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 बघूया बघूया चला. आत्ताच जस्ट आम्ही निघालेलो आहे, स्टॉप घेऊन निघालेलो आहे.
कुठला स्टॉप?
आता वेळे वेळे वेळेचा स्टॉप घेऊन निघालेलो आहे. आणि आपले दादा तने दादा पवार हे गाडी चालवत आहेत. हे भाई तू समोर बघ भाई, तू समोर बघ.
पंधरा मिनिटात आता कोल्हापूर भाई, पंधरा मिनिटात कोल्हापूर भाई.
ही झाड
अरे समोर काय?
पण आपल्याला कोल्हापूरला जायचंच नाही ना.
बघ, झाड बघ.
अरे बघ सांगली पंधरा मिनिटात सांगली. चल
ड्रायव्हर चेंज झालेले आहेत, आता शेठ गाडी चालवत आहेत.
पंधरा मिनिटात सांगली बस, ठीक आहे.
चला जाऊया आपण हळूहळू. किती मिनिटात?
पंधरा मिनिटं
पंधरा मिनिटात चांगले आम्ही पोहोचतोय.
एवढा वेळ.
बघत राहा बघत राहा.
एवढा वेळ जास्त बोलतोय तू.
आणि लगेच
बघत राहा बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. चला जाऊया. बापरे तर नाही गाडी चालवतोय कितीला? एकशे काकी माझे ब्लॉग बघता तर बघा, एकशे दहाला गाडी आहे.
काकींना दाखव, काकींना दाखव.
सांभाळा जरा याला. हा बघा आवरायला आवरा, एवढं एव- एवढ्याच आवरा, एवढ्याच आवरा.
आवरा वर्तमान जरा बघावं लागेल काहीतरी,
वर्तमान बघा जरा, गाडी बघा. हा एकशे वीस ला गाडी आहे.
गिरेमेनी चेक करायला.
पोरांची झोपच गेली. पाठी पाठी दाखव.
हे प्रभू हरिराम श्री कृष्ण जगन्नाथ.
पोराची झोप उडाली आहे का आता बोलणार. गाडी बघा एकशे बारा, शंभरच्या खाली गाडी उतरतच नाही.
नाही, गाडीला ब्रेक आहे.
अरे काय दादा,
हे भाई तू अप्पर मार ना.
अरे अप्पर सगळं मारतो ना भाई, तुला नको टेन्शन.
आकडा पण अं, तीन आकडे बाई जातच नाहीत हा, तीन आकडे जातच नाहीत.
असं ठेव, असंच ठेव. जरा लांबचे पण तुला दिसतील जरा.
हम्म, चला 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 चला. हा बघ स्विफ्टला पण हरवला.
चालव भाई.
चल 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 चल. ए
पाच.
आजा मला बोलला ना भाई, मार भरोसा आता वेगळाच काउंट करतो.
बॅग. चलो चलो चलो. आई शंभर शिवाय आकडा हलत नाही. ए अरे ninety two ninety one शी एवढी स्लो. हे भाई गाणे लागलेले आहेत अशा प्रकारे. आता भाऊ अजून आपला चार्ज झालेला आहे. गाडी आता ninety six ninety five ninety six ninety seven ninety eight ninety nine hundred.
आता रॉकेट, आता rocket, rocket, आता रॉकेट भाई, आता direct.
वो टच वो वो तुझको मैं कर लू हासिल लगी है. ए भाई सगळ्यांचे फोटो आहेत ना घरी? मस्करी मस्करी मस्करी. हे भाई बाबा जोक जोक होता, जोक होता मित्रांनो. ते ऍक्च्युली किलोमीटर खराब झाल्या म्हणून ते जास्त दिसतंय. ठीक आहे बघा आता. अरे तनय तनय तू पुढे गेला गाडीवाला.
सगळ्यांना सगळ्यांना घेतो भाई.
क्या तनय क्या गाड़ी चला रहे थे वो आगे गया वो.
काय काय आता
उसके गाड़ी में लगता है नौ से गाड़ी पूरा खुला हुआ है, दो सौ साठ का स्पीड है. देखो बा, बा, गाड़ी पूरा खुला हुआ है
अरे यार, हम लोग का टेन्शन ना.
भाई. ऐंशी किलोमीटर आहे, आठ मिनिटं.
आठ मिनिटं.
ठीक आहे ठीक आहे, चला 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 चला. जस्ट आम्ही पोचलेलो आहे कामेरी गावात आणि पोरांना नाश्तांचा बनवलेला आहे काकांनी अर्धा तास अर्धा तास लावून. आता काय द- बनवलेलं बनवा आता,
पाव घे पहिला पाव.
पाव द्या अर्ध्याला ते.
खावा खावा. <laughs> तो बघ अर्धाला दे. ठीक आहे चला चला दादा, हा हा हात मारा आता काय.
बस ना.
मग आता जाऊया नाश्ता इष्टा करून मग झोपूया डायरेक्ट आता जाऊन.
ह्याच्यातच गेला तोपर्यंत टाइम.
आता जस्ट आम्ही पोचलेलो आणि झोपायला घेतलेलं आहे. बाय बेड बुकिंग झाले तिघांचे. खाली एक माणूस झोपला, आपला एक माणूस अजून यायचा आहे. आता बघू, आता झोपूया मस्त थोडा वेळ, मग उठूया आरामात. हे बघ, इथं बॉडी झाल्यात दोघं. काय इकडे चालू जरा टाय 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 टाय. मॉर्निंग पब्लिक, आता जस्ट आम्ही गाडी काढलेले आणि चाललेलं जरा इस्लामपूरमध्ये केक घ्यायला. बघू जरा भेटला चांगला. चला जातोय.